तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर तालुक्यातील साक्री येथे बुधवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास एका खळ्याला अचानक आग लागल्याने मोठी दुर्घटना घडली. या खळ्याच्या शेजारील घरात 4 ते 5 गॅस सिलेंडर असल्याने आगीने या घरालाही वेढले. परिणामी एकामागून एक सिलेंडरचा स्फोट होऊन आगीने रौद्र रूप धारण केले. सिलेंडरच्या स्फोटामुळे आग अधिक भडकली आणि गावात भीषण दहशतीचे वातावरण निर्माण झाले. मोठ्या ज्वाळा आणि धुराच्या लोटांमुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली. मात्र स्थानिक नागरिक आणि प्रशासनाने तात्काळ बचाव कार्य सुरू केले. अग्निशमन दलाच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न करण्यात आले. या दुर्घटनेची माहिती मिळताच मी संबंधित अधिकाऱ्यांसह साक्री येथे भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांचे सांत्वन केले. तसेच या घटनेत झालेल्या वित्तहानीची भरपाई मिळवून देण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येतील असे आश्वासन दिले. या आगीचे नेमके कारण स्पष्ट झाले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार ही आग अचानक लागली आणि सिलेंडरच्या स्फोटामुळे ती आणखी भडकली. प्रशासनाने घटनेच्या सखोल चौकशीचे आदेश दिले असून नुकसानग्रस्त कुटुंबांना तातडीने मदत दिली जाणार आहे. या दुर्घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली आहे. अनेक कुटुंबांचे घरसंपत्ती जळून खाक झाली आहे. प्रशासनाने लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रक्रिया गतिमान करण्याचे आश्वासन दिले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.